नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पेन्शन धारकांना अर्थसंकल्पातून 5 मोठ्या भेटवस्तू, अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा. एक महत्त्वाची अपडेट पेन्शन धारकांसाठी आलेली आहे, त्याबद्दल जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या पेन्शनधारक मित्रांपर्यंत पोहोचवायला मदत करा. तर मित्रांनो, आम्ही तुमच्या माहितीसाठी सांगतो की केंद्र सरकार या महिन्यात 23 जुलै रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहे. अशा परिस्थितीत ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना या अर्थसंकल्पाकडून मोठ्या अपेक्षा आहेत आणि सरकारलाही या अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत जाण्यापूर्वी भाजपने आपल्या जाहीरनाम्यात आयुष्यमान भारत आरोग्य योजनेची व्याप्ती वाढवण्याचे आश्वासन दिले होते. आता ज्येष्ठ नागरिक आणि 70 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या पेन्शनधारकांना या योजनेत समाविष्ट केले जाईल. त्यांना 5 लाख रुपयापर्यंतचे विमा संरक्षण दिले जाईल, जे भविष्यात 10 लाख रुपयापर्यंत वाढणार आहे. 70 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या लोकांना यामध्ये सहभागी होण्याची कोणतीही सक्ती असणार नाही. त्यांचे उत्पन्न देखील तपासले जाणार नाही. 23 जुलै रोजी अर्थसंकल्प सादर होणार असून या त्याची घोषणा होणार आहे. त्यानंतर 10 लाख रुपये उत्पन्न होईपर्यंत कर भरावा लागणार नाही. या अर्थसंकल्पात निवृत्ती वेतनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना आणखी एक मोठी आनंदाची बातमी किंवा दुसऱ्या शब्दात टॅक्स बाबत दिलासा मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो की सध्या जुन्या आणि नवीन प्राप्तिकरात ज्येष्ठ नागरिक आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी सूट मर्यादा 3 लाख रुपये आहे, तर सुपर ज्येष्ठ नागरिकांसाठी सूट मर्यादा 5 लाख रुपये आहे. जर तुमचे वार्षिक उत्पन्न असेल तर तुमच्या पेन्शनमधून कर वसूल केला जातो आणि ITR file करणे देखील आवश्यक आहे. परंतु आता सरकार ही मर्यादा 10 लाख रुपये करणार आहे. सरकारने ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांसाठीची मर्यादा 10 लाख रुपयापर्यंत वाढवल्यास त्यांना मोठा दिलासा मिळेल असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. त्यांना 10 लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्नावर कोणताही कर भरावा लागणार नाही. आरोग्य धोरणावर 1 लाख रुपयांचा फायदा. मित्रांनो, तिसरी चांगली बातमी मिळणार आहे. हेल्थ पॉलिसी प्रीमियमवरील कपात वाढवली जाईल. तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो की कोविड महामारीनंतर आरोग्य पॉलिसीची मागणी लक्षणीय वाढली होती. अशा परिस्थितीत विमा कंपन्यांनी आपला प्रीमियम वाढवला होता. त्यांचा सर्वाधिक फटका ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना बसला. अशा परिस्थितीत सरकार त्यांना दिलासा देत या अर्थसंकल्पात आरोग्य धोरणावरील कपात वाढवू शकते. आरोग्य धोरणावरील आयकर सवलत सर्वसामान्यांसाठी 25,000 रुपयापर्यंत आहे, परंतु ज्येष्ठ नागरिक आणि निवृत्ती ही सवलत 50,000 रुपयापर्यंत आहे, ती आता 1 लाख रुपयापर्यंत वाढवणार आहे. रेल्वे भाड्यात सवलत लागू. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना रेल्वे भाड्यात सवलतीबाबत चौथा मोठा दिलासा मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो की कोरोनापूर्वी ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना रेल्वे भाड्यात 50% सवलत दिली जात होती, जी बंद करण्यात आली होती. परंतु आता सरकार पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलासा देत ही प्रणाली पुन्हा सुरू करू शकते आणि ते अर्थसंकल्पात जाहीर केले जाऊ शकते. ज्येष्ठ नागरिक बचत योजना आकर्षक करण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना व्याजाच्या बाबतीत पाचवा मोठा दिलासा मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो की ज्येष्ठ नागरिक बचत योजनेमध्ये व्याजदर 8.2% आहे. जर तुम्ही यामध्ये तुमचे खाते उघडले असेल तर तुम्हाला 8.2% दराने व्याज मिळते, परंतु सरकार ते अधिक आकर्षक बनवणार आहे, जेणेकरून पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिक यामध्ये अधिकाधिक गुंतवणूक करू शकतील. त्यामुळे आता या योजनेत व्याज आहे, त्यामुळे आता जास्त पैसे मिळतील. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.